अखिल भारतीय छावा संघटना पुणे जिल्हा आढावा बैठक संपन्न क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांच्यावर आधारित आम्ही हा चित्रपट उद्या एकवीस जून रोजी महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे तरी सर्वांनी हा चित्रपट पाहून सर्व मित्रपरिवार यांना बघण्यासाठी सांगावे आणि अण्णासाहेब जावळे पाटील यांचा इतिहास घरोघरी पोचवावे असे आवाहन करण्यात आले तसेच सामान्य नागरिक व शेतकरी यांच्यावर होणारे अन्याय ही छावा संघटना खपून घेणार नाही तसेच पुण्यात होणारे काळा बाजार तात्काळ थांबला पाहिजे यासाठी सर्व संबंधित अधिकारी यांना प्रत्येक भागातील पदाधिकारी यांनी निवेदन देऊन ते पूर्णपणे पाहिजे व तसेच येत्या काळात अखिल भारतीय छावा संघटना येणाऱ्या काळात पश्चिम महाराष्ट्र विधानसभा व महानगरपालिका निवडणुका वरिष्ठांनी आदेश दिला तर मैदानात उतरणार आहे असे प्रदेश महासचिव मनोज अण्णा मोरे यांनी सांगितले व बरेच काही कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी छावा संघटनेमध्ये प्रवेश केला यावेळी उपस्थित अखिल भारतीय छावा प्रदेश महासचिव मनोज अण्णा मोरे प्रदेश उपाध्यक्ष कल्पनाताई हंडे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोडे शाम अली बेग अल्पसंख्याक आघाडी प्रदेश उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी पश्चिम महाराष्ट्र सचिव विशाल भराटे पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षयभाऊ बोडके पुणे जिल्हा अध्यक्ष सुप्रियाताई मुळूक उद्योजक संभाजीदादा झेंडे पुणे जिल्हा अध्यक्ष स्वातीताई घ्यार वारकरी संप्रदाय पुणे जिल्हा अध्यक्ष उद्योजक विष्णू यनफळे पुणे जिल्हा उपाध्यक्ष मेघा चव्हाण पुणे जिल्हा कार्याध्यक्ष गणेश जाधव पुणे जिल्हा अध्यक्ष व्यापार आघाडी गणेश वाघमारे पुणे शहर अध्यक्ष नानासाहेब कुंभार ठाणे शहर अध्यक्ष जितेंद्र पाटील महाराष्ट्र महाराष्ट्रनामा न्यूजचे संपादक संदीप जाधव ठाणे शहर कल्याणी भांगरे चिंचवड शहर अध्यक्ष संजय भाऊ कांबळे पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष शुभांगी काळे पिंपरी चिंचवड सचिव विशाल भोसले पिंपरी चिंचवड सचिव आरती कांबळे मुळशी तालुका अध्यक्ष अनप्पा खोबरे हवेली तालुका उपाध्यक्ष स्मिताताई शिलेदार खेड तालुका अध्यक्ष प्रवीण करपे खेड तालुका अध्यक्ष शीतल साळुंखे खेड तालुका उपाध्यक्ष उज्ज्वला गंगावणे चाकण शहर अध्यक्ष एकनाथ भाऊ सोनावणे खेड तालुका संघटक सुनंदा झुंजुर्गे सुधीर कुमार यादव प्रणाली काळे व आदी कार्यकर्ते उपस्थित होते छावा छावा संघटना ही आदरणीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या मार्गदर्शनावर दिलेल्या तत्वावर आणि त्यांनी सांगितलेल्या प्रोटोकॉलवर चालणारी संघटना आहे ही एक आक्रमक आणि सामाजिक कुठल्याही राजकीय चळवळीशी संबंधित नसणारी एक विकासाभूक मेमूक आणि समाजकारणापेक्षा राजकारणापेक्षा समाजकारणात जास्त रस असणारी संघटना आहे आणि त्याच्या मार्गदर्शनानुसार संघटनेचं चा कार्य चाल चालतं बऱ्याच दिवसांनी आम्ही ह्या मधल्या निवडणुकीच्या काळामुळे एकत्रित भेट झाली नव्हती बऱ्याच विषयावर आमचं चर्चा राहिली होती त्या संदर्भात ती चर्चा पूर्ण करण्यासाठी आज पुणे जिल्ह्याचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मच्छिंद्र चिंचोळे आणि त्यांच्या सगळं कार्य कार्यकर्त्यांनी सदरील बैठकीचं आयोजन केलं होतं आणि ती बैठक आज इथं भरवण्यात आली छावा संघटनेचं नक्की उद्दिष्ट काय आहे छावा संघटनेचं उद्दिष्ट आमचं एवढंच आहे की जे दलित दुबळी जनता आहे ज्यांना वेगवेगळ्या अडचणी येतात सामाजिक कार्यात राजकीय कार्यात तुमच्या शासकीय कार्यात किंवा दैनंदिन जीवनात त्यांच्यापासून निपटारा करणं त्यांना योग्य न्याय निवडून न्याय निवाडा करून देणं त्यांना इथून पुढे एक चांगला न्याय देणं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणं आणि अन्यायाच्या पाठी अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणं मग तो कोणीही असला आणि त्याच्यासाठी काहीही किंमत मोजावी लागली तर विरोधात ताकदीनं उभा राहणं हेच आम्हाला अण्णासाहेबांनी शिकवलंय आणि त्याच्याच शिकवणीचा मार्गदर्शनाचा लाभ घेऊन आम्ही हे कार्य करत राहतो सर या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतंत्र उमेदवार देणार आहात की कोणत्या राजकीय पक्षाला सपोर्ट करणार आहात Uh, स्वतंत्र उमेदवार देण्याचा आदेश जर मनोज जरंगे पाटील नानासाहेब जावळे पाटील आणि विजय घाडगे पाटील यांच्यापैकी कोणीही आम्हाला जर आदेश दिला की आपल्याला ताकदीनं उभा राहायचा मराठा आरक्षणाच्या बाजूने आपल्याला एक नवीन क्रांती घडवायची तर त्या क्रांतीचा आम्ही निश्चित भाग घेऊ त्या क्रांतीचा आम्ही साक्षीदार होऊ आणि ताकतीने निवडणुकीच्या प्रक्रियेत सुद्धा भाग घेण्यासाठी अखिल भारतीय छावा अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना सगळ्यात अग्रेसर असेल छावा संघटना आणि पाटील समीकरण काय छावा जारांगे पाटलाच तसा संबंध हा खूप जुना आहे अण्णासाहेब जावळे पाटील जे छावाचे चा संस्थापक अध्यक्ष आहेत ते जारंगे पाटलाचे गुरु आहेत आमच्याकडे ते पदाधिकारी होते आणि सामाजिक चळवळीत ज्या विषयावर अण्णासाहेब जावळे पाटील ताकतीने उभा राहिले ताकतीने लढले तोच विषय घेऊन जरंगे पाटील लढतात म्हणून त्यांच्या पाठी माग अखिल भारतीय छावा संघटना वरिष्ठाच्या आदेशानुसार खंबीरपणे उभा राहायला तयार आहे जावळे किस्सा की अंगावर काटा येईल असा किस्से तर भरपूर आहेत एखाद्या तुमच्या आठवणीतला मला आठवत आहे एका गोरगरीब शेतकऱ्याला एक सावकार त्रास देत होता तो सावकार मी पार्टीचं नाव देऊ शकत नाही त्या एका राजकीय पक्षाचा तो सगळ्यात मोठा पदाधिकार होता त्या तालुक्यातला मी सहज अण्णासाहेबाला भेटायला गेलो होतो मी मला अण्णासाहेब कुणाला बसवलंय तर तो पदाधिकारी तो पदाधिकारी अण्णासाहेबांनी त्या राजकीय पुढाऱ्याला त्या सावकाराला अक्षरशः चड्डीवरती बसवलेला होता बनिया चड्डीवरती आणि त्याला सांगितलं होतं तुझ्या घरच्याला फोन कर आणि जोपर्यंत पैसे येत नाही तोपर्यंत तुला तो इथून असं उठू देणार नाही आणि थोड्या वेळाने मी त्याला झाडाला लटकवलेला सुद्धा बघितला होता तर सावकारकी विरोधात अन्यायाच्या विरोधात वाटतील ती किंमत मोजणारा जर खरा माणूस असेल आणि जर सर्वसामान्यांचा जर खरं नेतृत्व असेल धारसी तर त्यांना साहेब जवळे पाटील आणि त्यांनी ते खरं करून दाखवलं आणि तेवढ्या ताकदीने उभाही केलं